हे किती एकर आहे?
हे आज आज म्हणताना हे बघा सोळा हजार बुड आहे.
सोळा
हां, हे म्हणजे अडीच एकर रान आहे समजा, अडीच एकर रान आहे, सोळा हजार बुड आहे.
अडीच एकरमध्ये सोळा हजार बुड बसले. व्हरायटी कुठली आहे?
हे व्हरायटी प्रगती आहे आणि बाजूला शाहू आहे तिकडल्या बाजूला.
हां,
हां, याच्यामध्ये दोन टप्पे आहेत, शाहूचं एक प्लॉट आहे आणि प्रगतीचं एक प्लॉट आहे.
यामध्येच पुढल्या साईडला. हां, दोन्हीही व्हरायटीचे रोप सेमच भाव.
हां, सेमच भाव.
अंतरेस काय भाव पडलं
ते काहीतर एक रुपये म्हणजे दीड रुपयाला काहीतर सव्वा रुपयाला पडलं ते.
जाग्यावर येऊन?
हा नाही, रोप भाडं सोडून
हां, तिथं. हां हां, भाड्यासीत
भाड्यासहित आता दो येते एक दोन रुपये.
दोन रुपयाला जाग्यावर येऊन पडलं. कुठून आलं हे रोप?
खरटखेल.
इथलं देगलूर तालुक्यामधलं.
हा हा, देगलूर तालुक्यामध्ये खरटखेल.
बरं बरं. तर लागवडीच्या वेळा रानबांधणी वगैरे अंतर सरीमधलं किती वगैरे?
म्हणताना पहिलं नांगर मारून घेतल्या, रुटर, परत सऱ्या सऱ्या झाल्याच्या नंतर बेसल डोस टाकल्या, चाळीस हजार रुपयाचं बेसल डोस टाकून दिले आपण या एवढ्याच रानाला.
हं, हं, हं. हां, कुठले कुठले खतं?
आपलं लिंबोळी, पोटॅश, डी ए पी आणि मॅक्रोन्यूट्रनचे ते किट, असे सुपर दाणेदार असे सगळे खतं मिक्स करून दांडानं टाकलेले.
हां हां हां.
मग त्याच्यानंतर की पेपर अंतरून लावणी आज आजच्या डेटला पंच्याहत्तर दिवस झाले मालाची, ह्या व्हरायटी म्हणजे लावून दिवस पंच्याहत्तर दिवस झाले.
हं, हं, हं. हां हां. होय.
मग ते झाल्याच्या नंतर ब लाकूड आपल्याला लागला एक लाख रुपयाचा.
हे
हां, कोल्हापूरहून आणले आपण लाकूड.
बरं
हां, मग त्याच्यानंतर तार जवळपास पन्नास हजार तार लागला नवीनच.
बरं. हो,
ड्रीप लागला तेवीस बंडल, अडीच एकरचाच तेवीस बंडल.
हे अडीच एकरचं आहे ना? ड्रीप तीस बंडल. हां,
तेवीस बंडलची म्हणता कमस कम त्याची पाच पन्नास हजार रुपये झाली.
बरं.
चौदाशेला बंडल,
आणि ड्रीपचे किती पडले?
चौदाशेला बंडल.
ड्रीपचं हां, पन्नास हजार रुपये ते.
हां, तेवीस बंडल लागले पन्नास हजार ती.
मल्चिंग
मल्चिंग जवळपास सात चौदा म्हणजे एक सतरा बंडल मल्चिंग लागली.
त्याला किती लागले?
त्याला त्याला पण ला सतरा बंडल म्हणजे एक पंचवीस हजार त्या मल्चिंगला लागली. असं तसं त्याला अंतर न करणं म्हणजे पस्तीस हजारच्या वर गेलं ते मल्चिंगला.
हां, मल्चिंगला आहे. बरं.
मग पुन्हा ते झाल्याच्या नंतर ब ये येळू रवायला, तार रवायला अठरा हजार रुपये
हं. रोजगार.
रोजगारला. मग पुन्हा आणि नंतर सुतळी बांधायला एकवीस हजार दिले.
बरं.
दुसऱ्या बारला वेगळे.
सुतळीचे वेगळे, सुतळीसह एकवीस.
हां, नाही नाही नाही, सुतळी आपली सुतळी आणि त्यांनी बांधून द्यायला एकवीस हजार एकवीस हजार घेतले.
हं. हां, रोजगार एकवीस रुपये, एकवीस हजार रुपये आला. बरं.
मग दुसरा क्रॉप बांधायला आता लगे आला आता आजच्या डेटला, तर आजच्या डेटला आल्यानं लगेच की आता पंचवीस हजार
हं. हां, नाही, दुसरा म्हणजे मला कळालं नाही, पहिलं काय?
पहिलं सुतळी बांधलं एक हप्ता, सुतळी बांधल्याच्या नंतर अजून दुसरी रि रिटर्न सुतळी बांधायला आलं प्लॉट.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे डबल डबल बांधली आता.
हां, डबल बांधणी झाली आता.
म्हणजे सुतळीलाच कमी अधिक एक पन्नास एक हजार रुपये गेले
पन्नास हजार रुपये दोन बारीमध्ये सुतळीला बांधणाऱ्याचेच पैसे होले रोजगाराचे.
रोजगाराचे. बरं.
म्हणताना हे आली टोटल गणित बासष्ट हजार रुपये रोजगाराचं लाकूड रवलेल्यापासून सुतळी पत्र आला.
बरं.
दोन वेळेस सुतळी, एक वेळेस लाकूड रवणं तार बांधून देणं.
हां. लाकूड. हां हां हां.
मग त्याच्यानंतर आता आता हे आपले आता खतं फवारण्या तर चालूच आहेत.
हां.
पाच पंचावन्न सतराचे एक हजारला खतं बॅग आहे अडीच किलोची, ते पण आहे.
हां हां हां.
सगळं जे साहेबाच्या मार्गदर्शन जे असेल ते आपण इथवर आलेलेच आहोत.
बरं.
साहेबाचे जवळपास नाही नाही म्हणताना बी एक जवळपास बघा एक लाख दीड लाख रुपयाच्या तर आरामात त्याचं जे लिहून दिलेले औषधाचं म्हणताना की हे हे मारा ते हे करा म्हणून फवारणीचे औषधाचे त्याचे लाख दीड लाख रुपये टोटल नाही मग पावणे चार लाख रुपये प्लॉटला खर्च येऊ लागला आजच्या डेटला हिसाब केलं तर.
हां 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 हां. म्हणजे फवारणीचे बिल हां, लाख सव्वा लाख. बरं. येस. मग आता आज काय टमाट्याचा भाव?
आज टमाट्याचा भाव दोन अडीचशे तीनशे चालला,
बरं, तुमच्या टमाट्याला किती वेळ आहे अजून?
अजून लागते पंचवीस दिवस आपल्याला.
तोपर्यंत इकडे भाव वाढला तर मग दामच दाम आहे.
वाढला तर वाढू बी जाते, चार पाचशे रुपयाचं चलू चाललं तर बी आपल्याला म्हणताना की बरं आहे, चारशे रुपये जा का
तुमचा चार लाखाचा खर्च निघण्यासाठी मिनिमम इथं काय भाव लागला पाहिजे?
कमास कम पाचशे रुपयाची तर लीड भेटायला पाहिजे, बराबर आहे की नाही हिसाबात होईल.
हां, म्हणजे पाचशे भेटलं तर बराबरी होईल. हां.
मेन काय समजा चार पैसे भेटतील न भेटतील असं आहे.
हं.
आणि आपल्याला जवळ मार्केट म्हणताना हैदराबाद शिव मार्केट जवळ नाही.
बरं बरं. आता फवारणी आता पण ह्याला आता आपण थांबलो ह्या स्टेपला, ह्याला किती आहे, वय किती आहे?
ह्याची वय पंच्याहत्तर दिवस भरली.
पंच्याहत्तर दिवस. आणि फवारण्या किती झाल्या किती दिवसामध्ये?
हां, फवारण्या जवळपास दहा दहा तर फवारण्या झाल्या त्याला, लहान लहानापासून तर मोठ्या आतापर्यंत दहा फवारण्या झाल्या.
अच्छा. फवारणीला तर काय तुम्ही स्वतः घरचे आहेत, त्यामुळं काही बाकी रोजगाराचा खर्च.
स्वतः आपण आपण स्वतः पाठीवर घेऊन आपण स्वतः फवारा करणार, कोणाच्या हातामध्ये स्प्रे आपण देणार नाही, स्वतःच मेहनत घेणार ह्याच्यावर.
बरोबर बरोबर. आता हे पाण्याचं जे व्यवस्थापन आहे, पर डे किती अं, काही वेळ वगैरे आहे का, काय चालतं कसं आहे?
हां, नाही म्हणजे काय दोन तास जसं पाणी लागत असेल तसंच देत जायचं ह्याला.
असं काही आहे का की बाबा पाणी कमी पडलं तर काही परिणाम होतो किंवा जास्त झालं तर परिणाम होतो?
नाही नाही असं मग होते की म्हणजे का डो डोपा तयार होते, मग पानं डोपे होत्यात, नंतर त्याच्यानंतर त्याच्यावर लाल कोळी येते पाणी कम पडले की, असे दोन तीन कारणं त्याचे राहतात.
हां हां हां. बरं बरं. हां हां.
आणि आता आपण नकोही म्हणले आपल्याला की लोळी पाणी द्यावं का म्हणलो साहेबाला, साहेब म्हणले की लोळी पाणी दिलं तर बी बुरशी येते म्हणे.
हं. बरं.
तर त्याच्यामध्ये आपण काय केलं लगेच इस्सा बियन आणि रेडमी गोल्ड हे दोन वेळेस सोडल्या.
हं. हं.
म्हणजे काय हे पाणी जे लोळी दिल्या, लोळी देण्यानं आपलं फळ आहे की नाही व्यवस्थित.
हां हां. बरं बरं.
चालतंय. तर हे मग तुम्हाला अं, आहे त्या रेटनं इथं काय अपेक्षा आहे, किती होईल वाटतं उत्पादन आता सध्या आहे त्या रेटनं?
आता जवळपास बघा, हे आपली रेट आहे की नाही, जो एखादी एक पाच हजार कॅरेटचा आसपास माल आताच्या ह्या माळा माला मालाच्या ह्याला असे एक अपेक्षा की पाच हजार कॅरेट आरामशीर निघाव निघ.
मालावरून हां निघतील. आणि मग त्याचा आता सध्या चालू आहे त्या रेटनं किती होईल दाम?
दाम आता चालू आहे त्या रेट ना, आता अडीचशे तीनशे रुपये चालले सध्या.
बरं,
हा
म्हणजे बऱ्यापैकी होईल ना दाम हे सगळे.
हा
म्हणजे आपला खर्च निघून उत्पादन बी मागं म्हणजे शिल्लक पडू शकते.
हा पडू शकते.
वाढलं तर मग काही विशेष नाही.
वाढलं तर आपल्याला चांगलंच आहे, केला तर लाल करल, नाही तर बरोबर.
ओके. आता हे तुम्ही हे बांधून घेताय, हे मधलं जे अंतर आहे दोन सरीमधलं अंतर किती आहे?
हं. हं. चार फूट आहे.
मग हे अंतर कमी झालं का?
नाही नाही, व्यवस्थित आहे यार.
योग्य अंतर आहे ना?
हा, योग्य.
चालतंय, चला, धन्यवाद.